फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवतोय. कुठल्याही ठिकाणी कुठेही उभा असाल त्या ठिकाणी असा आपण व्यायाम करू शकतो, फक्त तीन मिनिटाचा. हात समोर घ्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्यायामाला फक्त कारण कारण सांगायची नाहीत. हां, आता फक्त हात वर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एवढाच व्यायाम करून वजन पोट कमी होईल का? नाही. साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
सात, दहा. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एवढाच व्यायाम करून पोट कमी होत नाही, पण फॅट वाढत नाही आणि पोट पण वाढत नाही. का ते सांगतो, का तुम्ही एका ठिकाणी कंटिन्यू बसून राहत नाही. पायात अंतर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
सगळेच म्हणतात ऐंशी टक्के आहार, वीस टक्के व्यायाम. हा सगळा घोळ केला सगळ्यांनी, कारण हालचालीच काय होत नाही ते कोण सांगा ना. एवढंच नॉर्मल नुसतं तीस काउंट
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
कंटिन्यू फक्त व्यायामात सातत्य ठेवा. हां, आता कंबर फक्त बघा, साईडला जाईल तेवढं, हा भाग फक्त बाहेर काढायचा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा.
स्ट्रेचिंग होतंय, व्यायाम होतोय, कॅलरीज बर्न होते आणि आपण स्वतःला वेळ देतोय. आता फक्त बॅकला
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा,
अप्पर body फक्त, मागं फक्त तोल जाणार नाही याची काळजी घ्यायची.
सात, आठ, नऊ, दहा.
जे बसून आहे कंटिन्यू तो पाठीचा पूर्ण ताण जाईल. पुढे घ्यायचा पाय आणि ट्विस्ट व्हायचं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
एकदम हलका हलका व्यायाम पण इफेक्टिव्ह आहे. तुम्ही व्यायामाच्या सवय लावा. भले सकाळी तास दीड तास दोन तास व्यायाम जर केला असला तरी पण हा व्यायाम पण करा, कारण परत दिवसभर आपण बैठक बसून राहतो, नंतर शरीराला हालचाल देत नाही,
नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
त्यामुळे एकाच ठिकाणी परत फॅट स्थिर होऊन राहते. हे weight लॉस आणि फॅट लॉससाठी सांगतो. हात पुढे घ्यायचं साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
जे body बिल्डिंगचा व्यायाम करतात त्यांना रेस्ट पाहिजे असते, आपणाला सातत्याने हालचाली पाहिजे, त्यांना पण गरज असते. तीन मिनिट आपले झालेले आहेत.
तर अशा पद्धतीनं सगळ्यांनी व्यायामाला सुरुवात करा. तुम्ही कुठेही असा, उभं राहायला काय लागते? तुम्हाला काय कुठली वस्तू दिल्या, तुम्हाला कुठलं औषध घ्यायला सांगितलं, काहीच नाही. उपाशी पण बसू नका म्हणून सांगितले. उपाशी तर अजिबात बसायचं नाही. घरचंच खायचं आहे, घरचं खाऊनच आपल्याला weight लॉस, फॅट लॉस, पोट कमी करायचं आहे. पण हे कधी शक्य आहे? तुम्ही स्वतःवर स्वतःनं मनावर घेतलं तर. नाहीतर नुसता व्हिडिओ बघितला कमी होणार नाही. तुमची लाईफस्टाईल बदला. बरं, एवढ्या तीन मिनिटात तुम्ही असं तसं मोबाईल बघायला वेळ घालवतायस, मग तीन मिनिटं उभा राहून करायला काय अडचण आहे तुम्हाला? मोबाईल तर हातात असतो कंटिन्यू, नको आपण बाकीचं काही पण बघत असतोय. हे बघत बघत फक्त बघतच करायचं आहे. तुम्हाला कुठलं साहित्य घ्यायला सांगितलं नाही, काय नाही. कुठेही घरात असा, ऑफिसमध्ये असा, कुठेही असा, सगळ्या ठिकाणी तुम्ही हे व्यायाम करू शकता. आता समजा काही जणांना उभं राहून जमत नाही, त्यांच्यासाठी आपण बसून सुद्धा व्यायाम केलेले असतात. जे तुम्हाला व्यायाम सोपे वाटतात ते दिवसभरातल्या वेळ मिळेल त्या वेळेला हालचाली करा. प्रत्येक वेळेस सांगतोय आपण मी कामात आहे, कामात आहे, पण त्या कामात सुद्धा तुम्ही दोन तीन मिनिटं मोबाईल किती वापरताय विचार करा, तर तुम्ही हे सगळं शक्य करू शकताय. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.